काय बाई, मला रश्मीला सांगा लागेन बरोबर, नाही ते काकू ना फालतूचं काही म्हणेन घेणेन, तिले उलट खराब वाटेन, गैरसमज व्हायचा ना तिले. तिले असं वाटेन की मोहिनीताई कसं आपल्याविषयी विचार करतात. नाही बाई, मला रश्मीला बरोबर सांगा लागेन. त्या काकूचं का आहे, 2 दिवस राहीन आणि माझ्या घरात आग लावून चालली जाईन. नाही बाई, रश्मी बिचारी भडंग भडंग आहे, साधी भोळी आहे, लय जीव लावते व मले, लेकराईले किती जीव लावते. या काकूले काय आहे, झुरते म्हणते, काही जिबीले हाड आहे काकूच्या? रश्मी कायले मला लेकराईला झुरणार आहे? किती लाड करते ते मला लेकराईचा. आता तर जाऊ दे, 2 दिवस नाही झाले लेकरं, पण पहिलेपासूनही किती काळजी घेतली तिनं माली. हां, कधी देराणी म्हणून तिनं माझ्यासोबत कधीच असं नाही केलं की कामाचं नाही ना काहीच नाही, की असं वाट नाही पाहिली कोणतं काम करायची का काही, आपल्या पुढे पुढेच किती काळजी घेतली तिनं माली. काकूले का आहे, म्हणलेच खराब वाटलं, झुरते म्हणते ते. ते रश्मी काय झुरणार आहे मला लेकराईले? लय जाय जशी काही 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 तिले काय झालं का 15 वर्ष झाले का तिच्या लग्नाले? का तिले झालं नाही आणि मला झालं? उलट मलाच तर हे नाही, तिले काय आहे बिचारीले. देवाच्या मनात आलं तर तिचे काय बापा बातवटी भरे भरावा बिचारीची. आपण का म्हणतो, पण काकून असं नाही म्हणायला पाहिजे. काकून जसं रश्मीले म्हटलं तर किती खराब वाटेन तिले बाई, रवीले रवीले किती खराब वाटेन बाई. बाई नाही बाई, मला रश्मी संग स्पष्ट बोलायला लागेन बाई. या काकूचं काय धार्मिक काम आहे, कायलेच राहून राहिली काय माहीत बाई. आईले म्हणतो ना ते इले दे पाठवून म्हणून, काय काय काम आहे फालतूचं, काय का ती काय झाली भेट लेकरही पाहिले. पण आता काकाले कसं म्हणा, काकाले खराब वाटेन, काकाला काय म्हणा चालले जा. काकाले जर काही सांगितलं तर काका ना काकूलेच बोलतीन नसताच माय बाई, मग तर ते अजून खार खाईन मला. काय बाई, मी त्यांनी पेचातच पडली बाई. नाही नाही, मला पहिले रश्मीची भेट घ्यायला लागेल आणि रश्मीला स्पष्ट स्पष्ट सांगा लागेल की त्या काकू संग बोलूच नको तू, ते बोलली काही तर तिचं ऐकूच नको, नाही ते काकू काही धरणीत नाही बाई ना तिला काही म्हणा. आणि रश्मी काय बाई तटफट आहे, काही म्हणे म्हणे ना म्हटलं तर मी तर रश्मीच्याच एकूण भाग घेईन, मी काकूच्या एकूण भाग नाही घेणार, पण तरी तरी शेवटी मला तर शेवटी पेचच होईन ना माय. मा घरी येऊन ते काकू संग भांडली गिंडली तर नसतंच आपत. रश्मीचं काय खरं आहे बाई, बाई रश्मीला सांगा लागेल मला. आणि काकूच कोणती ढंगाची आहे माई की तिची मी गॅरंटी घेऊ, काय बोलीन काय ना बोलीन, अभागी आहे ते. मला म्हणते झुरते म्हणते, लहान हलकटपणा झाला का, बरं झालं रश्मीनं ऐकलं नाही का रवीनं ऐकलं नाही का मम्मीनं ऐकलं नाही. मम्मी जाऊ दे, यायनं जरी ऐकलं असतं ना तर किती बोलले असते मला हे. असं म्हणावं का पण कोणाले. ताई झोपले का बाळ? हा नाही बाई रश्मी, ये झोपले नाहीत. <laughs> ओले बोले, मस्त आंघोळ गिंगोळ करून बसले, टोप्या घातल्या, आ, मस्त. <laughs> मला वाटलं झोपलेच काय, मी बसले खाली हे करत. आज झोपले नाहीत का? हे तर झोपतात ना आंघोळ झाली की. <laughs> झोप झाली त्याची, उठले झोपेतून. <laughs> अरे बाबाले, किती सुंदर दिसून राहिले. काळा टिक्का लावाच लागते, काळा गंध आणाच लागते. आजीनं सांगितलं ना, पण आणणंच नाही झालं. काकू तशीच आहे अंबाडी, गेलीच नाही अजून, आणलंच नाही बाळासाठी काळा टिक्का. काजळ लावा लागते ताई, काजळ लावा ना याला, टिक्का लावा ना. <laughs> माझ्याकडे पाहणार रे. <laughs> रश्मी तेले समजते का? तेले नाही समजत अजून. <laughs> पा रे पा, काय म्हणते काकू, तिच्या इकडे पा म्हणते. हा. <laughs> अन झाले का रश्मी कामं? हा, कामं चालूच आहेत, जाऊ द्या तिकडे. आता खालचं घर राहिले झाडाचे, झाड तो म्हटलं हे झोपले एका जागी आहेत, पाहून या. <laughs> करतो ना म्हणा मम्मी, कामं काय चालूच असतात, कधी कामं संपतात काय, आहे ना रे? <laughs> लय होऊन राहिलं का हो तुला भोवती पाहुणे न रावणे घरचं न आमचंही. <laughs> का हो बाई, भांड्यावाली भेटलीच नाही? नाही हा, कोणीच नाही भेटलं, आम्हीच करतो आता, हाय की नाही रे बाबू? बाई बाई आता पटपट मोठी होते आणि काकूला कामही करू लागते, बाबा रे, आहे ना? <laughs> हो, काकू सारखी हुशार. <laughs> माली काकू काय करून राहिली हो रश्मी? काय माहिती काय करून राहिले तर. रश्मी, <laughs> काकूचा स्वभाव ना बाई जरसा फटकळच आहे, ते ना काही बोलते, तिच्या मनात नसते काही, पण ते अशी बोलून जाते. काही म्हटलं घेतलं तर बाई मनावर नाही घ्यावा. हे मला का मन काय एवढं मोठं आहे काय, मी सगळ्याच्या गोष्टी मनात ठेवत बशीन? <laughs> मी नाही घेत कोणाचं काही मनावर. का हो बाई, बाईनं टोपी घातली, बाई मला मांडीवर येते का? ये ये मांडीवर ये. <laughs> रश्मी, <laughs> त्या काकून काही म्हटलंय ना तर तू लक्षच नको देऊ हा. ते जरशिक ना जशी जशी आगाऊ स्वभावाचीच आहे, खरं सांगतो तुले. हा हे पाय, <laughs> ताई माझ्या लक्षात आलं ते. आता का मी पहिल्यांदा पाहून राहिली का त्या काकूले? तुमच्या घरी आई मी आलो होतो तर असंच करत होतं त्या काकून. जाऊ दे ना, मी काय त्याच्या गोष्टी काही लक्ष थोडी देणार आहे. आणि तुम्ही काऊन टेन्शन घेऊन राहिले? आलत्या माझ्याही रूम मध्ये आलत्या त्या, मोठं मोठं मी घेतलं, लहान तुम्हाला दिलं, न असं झालं तसं झालं, लय बडबड करत जात जात. हिसावाटी लोक जाऊन पोचल्या होत्या त्या. इकडचा हिस्सा तुमचा आहे का आणि तिकडचा हिस्सा मोहिनीचा आहे का, इथपर्यंत <laughs> मी वापस आणलं दिले, म्हटलं या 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 वापस या वापस या, एवढा दूर नका जाऊ. <laughs> सांग आता कशी आहे काकू? हा, मम्मीनं ऐकलं, पप्पानं ऐकलं, किंवा मग रवी होते का हो तिथं? रवी होते का? नाही नाही, ते नव्हते, आई होती आणि मी आणि ते काकू बसली बडबड करत, कोणच लक्ष देते नाही ना रश्मी. ते काकू ना लय बोलते, जिवारे लोक बोलते बरं, अंतच पाहिजे ते समोरच्याचा, समोरचा चिडते की नाही चिडत तर. पण ते कितीही तिनं खोटा काढला ना तरी तू काही नादी नको लागू हा, उगाच काय आपल्या घरी विनाकारण हा. अन रश्मी, यातलं मम्मीला नको सांगू काही हा. ती काकू कशी कुकडी बडबड करते, आता आपल्या घरी थोडी हिसावाटी असा काही विषय तरी असते का? हा, मम्मीला नको म्हणू हा, रवीला नको म्हणू हा. हे काय होत आई, मी काय एवढ्या चिल्लर गोष्टी काय लक्षात देणार आहे का? मम्मीला कशाला सांगणार आहे मी? कायच आहे, मम्मी तिकडे गेला ना त्या मोठ्या मोठ्या आईच्या घरी, त्यांना सांगायले काय ते काहीतरी गेल्या बाई त्यांच्या इथं. हो का? पप्पा संग गेला का मग? कोणा संग गेला? हा, पप्पा सोबत गेला ना, त्या वेळेवर गेला बाई. काय काही सांगायले का काय म्हणत नाही आई, काहीतरी ते करून आणावं लागते का काय असं काहीतरी आहे का, मला नाही माहिती नक्की काय आहे तर. अहो ना, त्या कशा आता जुन्या आहे, त्याला सगळं समजते, तर मग आणतीन गिनतीन आई त्याले, किंवा मग काही विचारायला गेले असतील किंवा काही असेल काय माहिती बाई. हो का? बरं आहे ना. आता तू इथं काय आईच आहे बापा, ते इकडून आई तिकडून आई. <laughs> का होते तरी वहिनी तिकडेच असतील नाही, पुण्याला असेल नाही ते आशा वहिनी ताली? हो तिकडेच आहेत त्या. बारशाला करीन ना मी फोन, म्हणेन त्याला या म्हणून, काय माहिती येतात की नाही तर. कसं दादाला सुट्टी नसते, त्याची ती पोरगी शाळेत आहे श्रावणी. हा कर्ज कर्ज फक्त हे पाय माय काकूच्या नादी नको लागू बाई हा. तिनं काही म्हटलंही ना ते पाय मी तुला पहिल्यांदाच सॉरी म्हणून ठेवतो. हा, ते काही बडबड करते, काही म्हणते, दुसऱ्याचं मन दुखते. हा, काही नादी नको लागू. हा, जाऊ दे. नाही ना हो ताई, मी बरोबर त्याला बरोबर आणतो फिरून. जाऊ द्या, करू द्या, किती कुदतात तर कुदू द्या. <laughs> म्हणजे काहून हो? काय होते म्हणजे काय झालं मला कळलंच नाही. काय माय बाई, कळलं नाही कळलं नाही म्हणता, जरसं सोबीन असं वागा मी म्हणतो. हा, काही जरासं, हा तुम्हाला नाही तुमचं काही इज्जत, पण आम्हाला आहे ना. हा, 5 रुपयाचा नवस करतात, 5 रुपयाची पेढे, माय बाई 51 रुपयाची पेढे, का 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 असं असते का कुठे? हा, काही जरासं जरासं मोठा करायला होता नाही तर कमीत कमी त्या पोरीला सांगा तरी ना ते लागत म्हणजे 51 रुपयाची पेढे आणून दे. हा, लय माच्यानं होत नाही. म्हणजे तुम्ही जती जती तुमचा अपमान करता तर करता, त्याच्याबरोबर आमचा बी करता आहे ना, आमचा बी खालीपणा. म्हणजे त्यात कायचा खालीपणा आता पार्वती, म्हणजे मला कळलंच नाही. काही नका येळ होऊन पेडगावला जाऊ, सबन कळते तुम्हाला. हा, आमचा अपमान करणं येते फक्त. सोयऱ्या धायऱ्याच्या घरी बी, गावात बी तसंच रड रड हमेशा दलिंदरीत दाखवता. सोयऱ्याच्या घरी आलं तरी बी तसंच. हा, याच्यासाठी मी म्हणून तुमच्या देराला येत नाही म्हणून. तुमच्या काही पाहिला तर भिकारचोटपणाच असते. आमच्याजवळ काही नाही, माझ्याजवळ काही नाही, माझ्याजवळ काही नाही. का साऱ्या जगाला दवंडी देत सांगा लागते का? हा, आमच्या देखता लागे त्या पोरीला म्हणता 51 रुपयाचे पेढे आण, कमीत कमी मले म्हणा लागत होतं, मी झाकली मूठ 1.25 लाखाची ठेवली असती ना. हा, ते काय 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 लय मोहिनीची काय सक्की लागून गेली का कुठची? हा, देराणी भाई देराणी कशा असतात? हा, सारा इकडे करीन पसरटपणा की मोहिनीच्या मायाची ऐपत नाही अन लय मोठा नवस करू शकत नाही. हा, 51 रुपयाचे पेढे आणि ते बी माझ्याजवळ म्हणते आण. हा, ते 51 रुपये द्यायला बी पैसे नाही, असं असं म्हणत असेल समजा जणाईले. तुमच्या इनीले सांगीन, तिच्या मायबापाला सांगीन. हा, म्हणले तुम्हाला तर वाटते माय मोहिनीची सख्खी बहीणच लागून गेली का ते? हा, मोहिनीची देराणी, मोहिनीची देराणी, शेवटी देराणी देराणीच असते, जेठाणी जेठाणीच असते, ननद ननदच असते. म्हटलं काही घातल्यापणानं गंगा वाहत नाही, सांगू नका मला. जाते ते आमचा अपमान करता. अहो पण 51 रुपयाच्या पेढ्यानं आणि 5 रुपयाच्या पेढ्यानं त्याच्यात कायचा अपमान झाला माहित तुला? अन म्या काय म्हणलं, माय आमचं काय सोय नाही असं म्हणलं का? आता माय जशी परिस्थिती आहे ते समजायला माहित आहे बे. म्या काय लपेल नाही, काय लपेल आहे व? हा, काय लपेल आहे सांग बरं मला. आता मा का आहे हे मा जवायले, मा इनीले, मा पोरीले, मा पोरीच्या घरच्या लोकाईले माहित नाही का? हा, सारं मला तिच्याच भरोशावर आहे बे पार्वती. आता तुम्ही काय म्हण, ह सखाराम करतात मला, लय करतात, लय म्हणजे लय करतात माय बाई. जाते तर ती मा पाठीशी उभे राहतात. पण मग तो आला कमाई मोठा आहे, आता माणूस आहे, कमाई आहे, मा घरी का आहे माय? हा, मी एकली, एक तर तो जेठानं काही ठेवलं नाही हा की त्याच्या भरोशावर मी उड्या मारू. हा, हातावर पोट आहे मला, काही वावर आहे का, शिवर आहे का, पैसा आहे माझजवळ? मा देर करते तेवढं आहे माय बाई, पण बाकीचं का माझो का लय आहे का? समजा माझ्या जवायानं असं दिलं, आता माझ्या जवायाने मोठं घर बांधून दिलं, त्याला का माहित नाही का माझं का आहे आणि काय नाही? आणि ती रश्मी काही नवाडी नाही हो माय बाई, तुझ्यासाठी अशी ती नवाडी, माझ्यासाठी नाही. माई पोरगीच आहे ती. हो हो, बस झालं बस झालं. पोरगी कुरकुर पोरगी पोरगी करू करू तुमच्या सख्या पोरीला रस्त्यावर आणीन ते ता वक्ती समजीन मग तुम्हाला. हा, चालल्या मोठ्या, माई पोरगीच आहे, माई पोरगीच आहे, काही पोरगी गिरगी नसते. पाहिल्या म्या लय पाहिल्या. आता कोणाच्या देराण्या कोणत्या याच्या लागून गेल्या, लय गोड गोड बोलते ते. गोड बोलते आणि पत्रावर वडते. ओळखली म्या पुरी.
पण मी म्हणतो ते काही असो, पण तुम्हाला हलकटपणा करायचं कोण सांगितलं? हा, आम्ही होती हजर असल्या त्या पोरीवर 51 रुपयाचा प्रसाद सांगितले, तुम्हाला काय झालं? हा, तुमच्या देराला सांगा लागत होते. नव्हते तुमच्या जर पैसे तर मानवऱ्याने दिले असते. आमच्या जर लय ह्यात म्हणलं पैसे. तुम्ही लढत जा हमेशा दलिंदरी, माझजवळ काही नाही, माझजवळ काही नाही. मग काही नाही तर मग मुकाट्यानं बसत जा. काय फुकटचे 51 रुपयाचा पैशाचा नवस केला? हा, लय उपाशी राहा लागत होतं, बिना पाण्याचे उपास करा लागत होते. हा, ते कायले पैसे न म्हटलं त्या पोरीले. आमचा अपमान दुसरं का आहे तर तुम्ही फक्त चान्स ना सोडत म्हटलं मोठ्या बाई. तुम्हाला वाटलं की हे लय मोठेपणा दाखवते का, श्रीमंती आहे का ती, हलकट पहा नाही काय म्हटलं असेल तिनं. हा माय बाई, देराणी पाहिली एवढी सोन्याचा धूर निघते घरी आणि जेठाणीच्या घरी फपुळा उडत नाही. हो माय बाई, पण तू एवढी मला बोलून काय नाही राहिली टच टच? तुला काय अपमान झाला माय त्याच्यात? तू मोठे लोक आहेस हे त्याला बी माहित आहे माय बाई, आणि मला जसं आहे हे बी त्याला माहित आहे माय. मी काही लपवत नाही ना माय. आणि काही म्हणजे म्या काही माय तुमचा अपमान काय करू माय मी? हा, तू माहीच होईस, मी तुला कसं काय अपमान करीन माय? तुमचा मान तर मला मान, तुमचा अपमान तर मला अपमान. तुमचा अपमान मी काय करू माय? तू काऊन ते 51 रुपयाचा पेढा म्हणजे काय काय 51 लाखाचे पेढे वाटा लागतात काय? म्या बाई जेवढे कबूल केलं ना बाई तेवढ्याचं म्हणलं बाई त्या रश्मीले की बाई माय आणजो, आणि ते आणते ना. तू काय एवढं हे करून राहिली? काय झालं आई? आली तर तिथं ते तोंड खाली पाय जा. एक दिवस हे मोहिनीला घराच्या बाहेर काढते, लिहून ठेवतो, मग यात कर जा की पार्वतीनं खरंच सांगलं होतं म्हणून. काही नाही बाई. रश्मी, तू गेली नाहीस का अजून? चालली होती ना, पाहुणे बा आले नाहीत वाटते. हो आले, बस चाललोच होतो आम्ही. मी हेच विचारायला आली होती की आणखी काही आणा लागते काही, असं काही पूजेचं असं काही असते का? नाही, मी बाकीचं आणेन सगळं डेकोरेशनचं याचं त्याचं, पण म्हटलं काही असते पूजाचं असलं काही असलं समजा दुसरं तर ते सांगा. काय झालं आई? काऊन काकू कल्ला करून राहिल्या? <laughs> काय काय नाही, कल्ला नाही, कल्ला नाही करून राहिली वा, असं बोलून राहिलो आम्ही दोघी जणी. ते सासूबाई कुठे गेल्या? मम्मी त्या काकूच्या घरी गेल्या ना. अय माय, हो बाय, मीच भुलली बाई, मला सांगून गेल्या ना. <laughs> मोहिनी नेजील आहे का बाई? खरं सांगा ना दिले, अजूनही झाकत झाकता. अय, काही गरज नाही होती पेढ्यान गिळ्या आणायची. त्या बाईचं चुकलं, त्या बाईने 51 रुपयाचे नाही 51,000चे पेढे कबूल करेल आहेत. 51,000चे पेढे वाटणार आहे त्या बाई. आता माय पार्वती कायचं काही बोलतो का माय? हा, देवासाठी कबूल केलते ना माय, तोंडातलं काढू नको बाई पार्वती, मा मनातच राहीन माय. आणि माझ्या असे नवस फेडला जात नाहीत बाई. मी मा आईपत प्रमाणेच म्हणत असतो बाई, मी तोंडातूनही काढत नाही शिल्लकचं. तू कायचं काही म्हणू नको बाई. मुक्या ना जराशा, स्वतःचा अपमान करता तर करता आमचाही करता. काय शोभील असं तर बोललं पाहिजे, शोभीन असं तर नवस केला पाहिजे, तर सात जणांना ध्यानात ठेवलं पाहिजे. असं माणसानं नवस करावं, असे नवस फेडा. तुमच्यासारखं भिकारचोट धंदे. 5 रुपयाची शरणी वाटू दे, 51 रुपयाचा पेढा वाटू दे, शोभते का तुम्हाला? तुम्हाला शोभत असेल, आम्हाला नाही शोभत. असं का? लहान झाली काकूची आता. आता काकूची उलटी शका लागेल मला जरा. हा, लय मोठेपणाच्या घरात चालले आणि मला खाडून पाडून बोलून राहिले नाही. मोहिनीताईने सांगितलं मला. मोहिनीताई काही मला हे नको समजू म्हणा, तू मोहिनीताईचे कान भरशील आणि मोहिनीताई लपून ठेवीन का काही. आई नाही सांगितलं, त्यापेक्षा हेच लोक जवळचे आहेत म्हणा मला. काकू लय उड्या मारून राहिली जरा फुदुक फुदुक. काकूले जरा फुदकावं लागते मला आता, जरा लय फुदकून राहिली होती.
काय काही नको म्हणू ना. मग 51,000चे पेढे वाटणार आहो म्हटलं आपण, 51,000चे. हो का? बापरे काकू, तुम्ही किती चांगले हा. आई व्हा तुम्ही बाजूले, मला सांगितलंच नाही तुम्ही. काकू तुम्ही किती मोठ्या मनाचे हा. बाई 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 बाई, काकू सारखी बाई तुम्ही अजून नाही पाहिली की जे पुतणीच्या लेकरासाठी 51,000चे पेढे वाटते. बापरे काकू, तुम्ही किती मोठ्या मनाच्या. आवा आवा, तसं नाही. <laughs> काय झालं माय बाई, काय केलं काकून? कबूल केलं का काही? नवस फेडतात की काय नाताईचा? काय काकू, काय आता लपवता? अहो आई, मम्मी, तुम्हाला काय सांगू मी. <laughs> बापरे काकू याला का? या ना काकू या. मावशी काकू हे पहा ना, आमच्या मोठ्या मोठ्या आई आहेत, मोठ्या सासूबाई. बरंच झालं तुम्ही आल्या. तुम्हाला सांगतो, <laughs> मोहिनी ताईचे काकू आहेत ह्या, मोठी आई. <laughs> आणि मम्मी, काकून 51,000चे पेढे कबूल केले होते लेकराईसाठी. सांगा किती जीव पुतणी. आ पुतणीसाठी एवढं करते का कुणी? काकून स्वतःच्या प्रेस्टीज प्रमाणे देवाला नवस केला. काकूला श्रीमंत आहेत. <laughs> आता श्रीमंत लोकांचे बाई नवसही मोठे मोठे. आपले काय राहतात, 5 रुपयाचा आणि 51 रुपयाचा आणि फारी फार 101 रुपयाचा. पण काकून पहा ना, 51,000चा. बाई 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 बाई, 51,000चे पेढे म्हणजे पुरं गावाला पेढे वाटले जातात आता आपल्या. <laughs> काकून नवस केला ना. ओ my बाई बाई <laughs> माय, नाही तुमची इच्छा, नाही नाही नाही, तुमची इच्छा माय, तुमचं प्रेम ते तुमच्या नाताईविषयी, तुमच्या लेकीविषयी. <laughs> मग पुतणी म्हणजे काका दूर असते का माय, लेकच असते बाई. इतका जीव आहे तुमचा मोहिनीत माय बाई. बाई हे पाहून खरंच ना मला लय साजरं वाटलं. सांगा तुम्ही काहीच काळजी नका करू, तुम्ही फक्त पैसे द्या, मी पोरायला आणायला लावतो पेढे. मग आता पैसे बी ते तुम्ही कबूल केलं म्हणून माय बाई, तुम्ही 51,000 देऊन द्या, मी पोरायला पाठवतो, मा पोराला स्पेशल पाठवतो आणि पेढे आणायला लावतो. तुमची इच्छा राहू नका देऊ माय बाई. माय बाईनं माय नाताईसाठी एवढं कबूल केलं तर. हो हो, 51,000. हो, या रश्मीनं तर मला बोलू का नाही, हसू का लढू काही समजूच नाही दिलं. माय, मी या बाईले बोलून राहील ती हलकटासारखी खाडून पाडून, हिनं मालावरच गाड उडून दिलं. 51,000, 51,000ची पेढी मी त्या मोहिनीच्या लेकरासाठी वाटू? <laughs> मला तर हसता येत नाही, लढता येत नाही, चांगलीच फसली मी आता. <laughs> काकू तुला समजलंच नाही त्या पंगा कोणासंग घेतला. आ तुला काय वाटलं मी चुपा म्हणजे चुपच आहो का? कसे तोलेच दात तोलेच घशात घातले. आता वाट 51,000चे पेढे, नाही तर घे स्वतःची फच्ची करून. लय मोठेपणा दाखवता ना, लय मी मोठे लोक, लय मी मोठे लोक, मी लय मोठ्या मनाची. आता दाखवतालो मोठं मन. आम्ही बी खातो आता पेढे पोट भरून. 51,000चे पेढे काय म्हणतात? मी तर म्हणतो आमचं गाव होऊन बाकीची गावं होतात. काकूच्या पेढे आहे ना, आता काकू शिल्लक बोलणारच नाही.
काय झालं?
<laughs> अरे बापा श्याम, मोहिनीच्या काकू ना 51,000चे पेढे कबूल केले ते. सांग माय बाई, लेकरायसाठी. हा बाईनं नवस केलं तर 51,000चे पेढे वाटीन. <laughs> तेच सांगून राहिल्या माय बाई. मला तर लयच आनंद झाला बाई. सांग बरं बाई. हा मग मोहिनीचं कौतुक करायले सगळेच असे असे सरक्या हातानच तयार आहेत बाई, असं खरं ना. <laughs>
51,000चे पेढे?
तुम्ही कबूल केलते का राजकुमारची आई?
ते मी थोड्या वेळानं सांगतो ना, थोड्या वेळानं. <laughs> मामा पोटाले भल्ला मुळला येऊन राहिला बाई.
अरे नाही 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 नाही, तुम्ही जर कबूल केलं असेल मोहिनीच्या लेकरासाठी <laughs> तर दिले म्हणून समजा, वाटले म्हणून समजा तुम्ही 51,000चे पेढे. <laughs> मी लय लय आनंद झाला बरं मला. <laughs> तुम्ही मला सांगितलं नाही पण, हा राजकुमारची आई सांगितले नाही तुम्ही?
ते मी तुम्हाला थोड्या वेळानं सांगतो ना, अतिच काही म्हणू नका तुम्ही. ते काहीतरी गैरसमज आहे ना. <laughs> हो काका, काकू न कबूल केले होते 51,000चे पेढे. <laughs>
हो का मामीजी?
आता माय बाई, हे कुकडल्या कुकडेच गेलं. ते पद्मान काय 51,000चा नवस केला माहिती तर मला बोलून राहील ती 51 रुपयासाठी. या रश्मीनं उगाच केलं, हे रश्मीनं डाव काढला पद्माचा. मला माहित आहे रश्मी का आहे तर मुद्दामून तिला तोंडावर पाडलं सगळ्याच्या पुढे. आता तिनं जर नवस नाही फेडला तर उगाच मानाताईचा नवस राहीन की तिनं कायले नवस केला, ते कायले नवस करते मानाताईसाठी. मग पोरीले तर निरा काया पानात पाहते ते, आणि कायलेची रश्मी तिच्याजवळून 51,000 घेते, ते देते का? खोट्या मनाची बाई आहे ते. या रश्मीनं डाव केला पद्माचा आणि सगळ्याच्या समोर तोंडावर पाडलं तिला आता. <laughs> सखाराम, ते का आहे?
नाही नाही वहिनी, बरं झालं ना, मला माहित नव्हतं हे लेख. मला हिनं काय कबूल केलं काय नाही ना बा, मला सांगितलं नाही ना बा. <laughs> काहीच घोर नाही. बरं मी अतिच अतिच वाटू असं काही म्हटलं होतं का होत्या की आपल्या गावात वाटू का बा, अति वाटू असं काही आहे का?
अहो तसं काहीच नाही ना. <laughs>
असं असं म्हणजे तसं काही नाही ना. ठीक आहे ठीक आहे, मग याच गावात वाटून देऊ. तसं बी नातू झाला की आबा साखरपान वाटत असते सगळ्या गावात. <laughs> आपण पेढे वाटू <laughs> म्हणलं जाऊ बा.
आता माय बाई, हा माणूस आता सातदोराला आवरत नाही. खरंच 51,000ची पेढे वाटते की काय आता हा मोहिनीच्या लेकरीसाठी? हे रश्मी न थांब म्हणा रश्मी, तो मा डाव केला आहे ना. हा तुले तुले तर मी चांगला धडा शिकवीन. काकू धडा शिकव जा न तेव्हा शिकव जा. आता मस्त नवी कोरी करकरीत साडी घालून तयार राहा, तुमच्या हातूनच पेढे वाटतो ते 51,000चे.
म्हटलं जवई बा, आपल्याला इकडलं काही माहित नाही जास्त. हा ते ते द्या बा आपल्याला तेवढी सोय लावून. मी आता हे बा सध्याच जातो, फक्त फक्त मला एक घंटा द्या तुम्ही, एक घंट्यात मी पैसे घेऊन येतो आणि तुम्ही पेढ्याची सोय लावून द्या बा तेवढी. <laughs> असं म्हणू नका बा, हा नाही तर म्हणसान जवायला काम सांगितलं. ते इकडलं मला जास्त माहित नाही ना तुमच्या इकडलं, म्हणून मी पैसे तुमच्या हातात देतो, तुम्ही फक्त पेढ्याची सोय लावून द्या आपल्याला. कारण ऑर्डर द्यायला लागेल ना जवळ बा, एवढे मोठे पेढे म्हणजे कुण्या हलवायजवळ तयार नसतील ना. ऑर्डर द्या हे बा, एक नंबर पेढा आला पाहिजे म्हणा. हा अन तो ज्या वक्ती आपल्याला ऑर्डर भेटेल त्या दिवशी आपण वाटून देऊ सगळ्या गावात.
ठीक आहे ना मामाजी. तसं काही नाही, पैशाचं काही नाही, मी ऑर्डर देऊन देतो.
अव मी काय म्हणतो,
<laughs> काहीच म्हणू नका तुम्ही, <laughs> मी लय तुम्हाला चुकीचं समजत जाऊ लेक. <laughs> राजकुमारची आई, नाही नाही, तुम्ही आज मन जिंकलं मला. <laughs> मोहिनीसाठी तुम्ही एवढं एवढं केलं मला लेकाचं गेसिंगच चुकलं. <laughs> नाही नाही, मी काही बोललो येशील तुम्हाला तर सगळ्याच्या देखता बा मी माफी मागतो, आपलं काही असं कमीपणा नाही त्यात. <laughs> पण आज तुम्ही खरंच लय खुश केलं मला. मला सांगायचं लागत होतं, हा जसं मला सांगितलं नाही, आपण पैसे घेऊन आलो असतो संग. हा आता डबल जाणं आहे ना मला. <laughs>
काका काहीच होत नाही, काहीच टेन्शन घेऊ नका तुम्ही पैशाचं. पैशाचं काय टेन्शन घ्या लागते <laughs> काकू? काकू जवळ का पैशाची कमी आहे बाप्पा? हा काकू हात झटकतात तर 51,000 काय, मी तर म्हणतो 51 लाखही पडतात नाही काकू? नाही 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 नाही, 51,000 लोकच बस आहे. 51 लाखात का मुली विकायला लावतं का तू? रश्मी त्या मुद्दामून केलाय ना हे. विचार करा, एवढ्या शिल्लक बोलल्यावर जर एवढा खचका बसते तर जास्त शिल्लक बोलल्यावर किती बशीन. म्हणून म्हणतो आपल्यासोबत टेपातच राहायचं. आपल्यासोबत जो टेपात आहे आपण त्याच्यासोबत टेपात आहोत, नाही तर त्याला विचारही करू देत नाही तर तागडं पलटून टाकतो. दूरच राहा काकू माया घराच्या, समजलं ना? मोहिनीताई, मी, ते आई, आमचा आम्ही पाहून घेऊ. तुम्ही तेल टाकू नका, नाही तर तुम्हाला पेढे वाटतच हिंडवणार आहो मी, ध्यानात ठेवा. रश्मी म्हणतात मध्ये. <laughs> अहो, काकू आता तर मी पोटभर पेढे खातो. <laughs> काकूने एवढा मोठा नवस केला आणि मी पेढे खाणार नाही? मी तर म्हणतो वरचे 1,000चे पेढे मीच खातो. <laughs> चालली मी मोहिनीताईला सांगेले. मोहिनीताई अहो राहू दे, आता आपण उद्याच जाऊ, आता लय उशीर झाला नाही तरी. <laughs> आता उद्याच जाऊ, आता स्वयंपाकाची वेळ झाली. मी मोहिनीताईला सांगून येतो ना. <laughs> बाई तुम्ही काय टेन्शन नका घेऊ, तुम्ही काय टेन्शन घेऊन राहिल्या? माय तुम्हाला असं वाटते का की एवढी मोठी पेढ्याची ऑर्डर भेटीन की नाही, कसं वाटणं होईल? तुम्ही नका काळजी करू, आम्ही हाव ना माय, आम्ही सगळ्या जणी मदत करू तुम्हाला. आम्हाला बी कळते एवढे मोठे 51,000चे पेढे का थोडे होतील माय बाई. मी तर म्हणतो क्विंटल 2 क्विंटल येतात की काय एवढे मोठे वाटायले. बरोबर आहे, टेन्शन येतेच, काळजी नका करू, आपण सगळे मिळून वाटू बाई बाई. <laughs> आता क्विंटल भर येत का किलो भर येत, आता काकूले काही रात्रभर झोप नाही लागत. पेढ्याले मुंग्या लागतील तर लागतील, पण काकूले चुई मुंग्या लागल्या आमच्या. कसं वाटला रश्मीचा डाव? आता भादरीन का काकू लय चबर चबर लय चबर चबर करत जाय निरा, कशी शेकली म्हणा. आता खाय पेढे.